हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी. काल किट्टूचं भरभरून कौतुक केलं. हां, काही एक दोन मावशांनी तिला पॉईंट पण सांगितले की पुढं जाऊन तिला भविष्यात आणि सक्सेस होण्यासाठी थोडंसं जी आपली भाषा आहे, भले आपली कोल्हापूरची असू दे, पण तिच्यासाठी थोडंसं सांगितलं की ती थोडंसं इम्प्रूव्ह कर. चांगली गोष्ट आहे, नक्कीच हळूहळू पुढं त्या गोष्टी ज्या आहेत त्या करत जाईल. आणि ते तिचं एक म्हणतात ना, अंगचं जे काय ज्ञान असतं, कुठलाही असा विषय निघाला ना, त्याच्यामध्ये मला सुद्धा ते ऐकायला मिळतं किंवा मलासुद्धा तिच्याकडून खूप साऱ्या गोष्टी भरपूर शिकायला मिळतात. जसं भरपूर वेळा मला ते म्हणते की मम्मी, तुझं इंग्लिश कच्चं आहे ना, तर तुला ना अमुक अमुक क्लास घे, ऑनलाईन असं आहे, ऑनलाईन तसं आहे. तिला आता सध्या हे मिळत नाही. नंतर म्हणते की थांब, माझे 10वी होऊ दे, मग मी तुझ्यासाठी हे करते, ते करते. तर असो, खूप बरं वाटतं आणि तुम्ही तिचं भरभरून कौतुकही केलं. तिच्याकडे भरपूर आहे अजून. जर मी असे व्हिडिओ बनवले ना, तर खूप गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला बऱ्यापैकी माहीत नाहीत, त्या तिला माहीत आहेत. मोबाईलचा जर वापर बघायला गेलं तर किट्टो ना चुकीच्या गोष्टीसाठी कमी करते. हे ते बघत बसण्यापेक्षा नॉलेज जिथून मिळतं त्या गोष्टी ती बघते. शक्यतो मी मोबाईल तर देतच नाही आहे, खरं सांगते, मी देत नाही. आता या 10वीच्या वर्षात तर देत नाही, पण चुकून कधी जर घेतलं तर माझं बारीक लक्ष असतं. ज्यावेळेला आपण आई म्हणून घरात असतो ना, तर नुसतं आपलं म्हणजे धुनी भांडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किंवा जेवण करून घालणं, सगळ्यांचं खाणंपिणं बघणं ह्या गोष्टी नसतात. तर आपलं म्हणजे बारीक असं मुलांकडे लक्ष असलं पाहिजे. कुठे जातात, कशी खेळतात, काय खेळतात, त्यांची भाषा काय, ह्या सगळ्या गोष्टी मी लक्ष ठेवून असते मुलांकडे. आणि मग कधी जरी किट्टूनं मोबाईल घेतला तरी पण माझं लक्ष असतं की बाबा ते काय बघतात नेमकं. कारण माझ्या डोक्यात असं कायम असतं की आपण एवढं कष्ट करून शून्यातून वर आलेलो आहोत आणि आपली मुलं ही आता शून्य त्यांच्याकडे तर नाही आहे, आपल्याकडे शून्य होता, आपण त्या शून्यातून वर आलो आहे. तर आता मुलांनी पण त्याचं पुढं जे आहे ते प्रगतीच करावी. त्याच्यासाठी त्यांचे विचार किंवा त्यांचे म्हणजे वागणं, बोलणं, राहणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे बारीक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. असं मिसळ केली, ही मिसळ फक्त दादाच्या आवडीची केली, कुठलाही मसाला न घालता पाण्यातली मिसळ म्हणायला हरकत नाही.
सकाळची आंघोळ वगैरे झाली, त्याच्यानंतर मग बाहेरची साफसफाई, आवरावर जी काय असेल ती सगळी आवरून झाली आणि ही बसलेले आहेत वाट बघून. पॅन्थरचं एक सलग लक्ष असतं, वर चिमणे आहेत ना ते तिकडे लक्ष असतं. तुम्हाला माहिती आहे, हे एकमेकाचे दुश्मन असतात, त्या पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा दुश्मन असतात. तसं तो ना लक्ष देऊन असतो, कधी खाली येत आहे किंवा कधी खाली चिमणी बसते, लगेच ताणत मागं लागतो असं. त्याच्यानंतर आज अख्खा मसूर बनवत होते. बरं, तुम्हाला एक अशी गोष्ट शेअर करणार आहे की एका ताईने मला रिक्वेस्ट करून सांगितली की ताई हे नक्कीच तू शेअर कर तुझ्या माध्यमातून. बरेच जण बातम्या बघतात असं नाही, निदान ब्लॉग बघताना सुद्धा त्यांना एक गोष्ट अशी कळेल की सध्या बाबा काय सुरू आहे, कारण त्यांच्यासोबत ते झालेलं आहे. आणि बघा आता सध्या बऱ्याच जणांची लग्न ठरत नाहीत, जुळत नाहीत, असे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. आणि मग कुठं का असेना, अगं चांगल्या चांगल्या मुलांची लग्न जुळत नाहीत, खरी गोष्ट सांगायची म्हणजे. आणि डिमांड भरपूर आहेत, भरपूर डिमांड, बापरे. त्या डिमांड जर आता ऐकल्या ना, मला कधी कधी वाटते की आपण आत्ताच्या काळात असतो तर लय बरं झालं असतं. कधी कधी असं वाटतं आमच्या वेळचा थोडासा काळ वेगळा होता ना, की बघा 2009 हा काळ थोडासा वेगळा होता. त्यावेळेला थोडंसं देणं घेणं होतं ना, की जसं हुंड्याची म्हणा किंवा सोन्याची म्हणा, ही अपेक्षा असायची, मुलीला हे द्या ते द्या. आताच्या काळात नाही, फक्त मुलगी नारळ द्या तरी पण ते रडारडी सुरू असते की मुलगी नारळसुद्धा त्याच्यामध्ये मुलीचे कपडे तुम्ही घ्या. बऱ्याच वेळेला आतून पैसे दिले जातात, मग ते भांडंकुंडं घेऊन ठेवतात. आणि अशी पण लोकं आहेत की खूप स्वतःच्या मुलीची हौसेनं सगळं करतात. मला असं वाटतं की दोन्ही पण चुकीचं आहे, कोणी कोणाला द्यायला नको, कोणी कोणाचं घ्यायला नको, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. मुलींनी तरी का घ्या आणि मुलांनी तरी का घ्या. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मुलगी द्या फक्त आणि मुलांनी फक्त मुलगी घ्या. त्याच्यावर भांडं कुंडं किंवा आता ठीक आहे, त्या एक गोष्टी पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत ना की नको त्या विचित्र परंपरा आहेत, एवढंच द्या तेवढंच द्या, खूप म्हणजे मोठं लग्न करून द्या. तर असे सध्या सगळे प्रकार आहेत, ज्याला शक्य ते देतं, ज्याला शक्य नाही ते देत नाही. बरेच जण कर्ज काढून देतात. पण अशा ह्याच्यामध्ये एक केस अशी आली जी माझी यूट्यूबची रेग्युलर ताई आहे, खूप दिवसापासूनची आहे. आणि आता सध्या जसं मी म्हटलं ना नंबर गेला, मी जेव्हा परवा माझे अनुभव काही वाईट शेअर केले की बाबा लोकं कशी आहेत, तर त्याच वेळेला तिनं पण सांगितलं की ताई आमच्यासोबत असं झालं आहे आणि हे तू नक्की सांग, म्हणजे लोकं थोडीशी सावरून राहतील. तर हे बघा, ह्या ताईंनी सगळं डिटेल्समध्ये पाठवलेलं आहे कशा पद्धतीनं माणसाची फसवणूक केली जाते. चांगल्यांना मुली मिळत नाही आहेत आणि कुठेतरी मग अपंगत्व असेल तर त्याच्यापेक्षा बेकार हाल असतं. आणि ह्या गोष्टी फक्त त्यांच्यासोबतच होतात असं नाही, चांगल्यांसोबतसुद्धा घडलेल्या आहेत. खूप साऱ्या जणांना यातून म्हणजे सामना करावा लागला आहे. पण बरेच लोकांना लाज असते किंवा समाजात इज्जत असते आणि आपण ठगलो हे सांगणं थोडंसं त्यांना असं हे वाटतं ना की बाबा कमीपणा वाटतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी झाकून घेतल्या जातात. आणि काही जण जसं आपण म्हणतो की पुढच्याला टेच म्हणजे ठेच लागली की मागचा सावरतो, तशासाठी बरेच जण सांगतात. पण सांगणाऱ्यांची संख्या किंवा पुढं येऊन तक्रार करणाऱ्यांची संख्या खूप कमी असते.
चला म्हणलं, बरेच जणांचा एक असतं ना, मला पण कमेंट येतात, ताई माझ्या मुलीचं लग्न ठरू दे, मुलाचं लग्न ठरू दे. लग्न ठरणं ह्या गोष्टींपेक्षा आपल्याला जे मिळणार आहे, गरीब मिळू दे, थोडंसं न म्हणजे म्हणतात ना बॅकग्राऊंड चांगला असू दे नसू दे, पण निदान माणसं खूप महत्त्वाची येतात, इम्पॉर्टंट येतात माणसं. आपण त्या गोष्टी न बघता पैसा, प्रॉपर्टी ह्या गोष्टी बघतो ना. आता सध्या मुली जास्त प्रमाणात फसवणूक करायला लागलेल्या आहेत, कारण अशी म्हणजे अशी केस भलेही कमी प्रमाणात आपल्याला ऐकायला मिळतात. जसं मी म्हटलं ना, काही लाजखाजन येत नाहीत पुढं, पण अशा गोष्टी आहेत. बाकी जी कोणी फ्रॉड करणारी व्यक्ती आहे तिचं नाव त्यांनी सांगितलं होतं, पण जसं मी म्हणते ना की मला एक लिमिट असतं बघा, मी कायद्याच्या चौकटीत राहून काम करणारी व्यक्ती असते. भलेही तो व्यक्ती चुकीचा असतो, पण मी माझ्या चॅनलवर त्याचं नाव असं घेऊ शकत नाही आहे, त्यामुळे तो पार्ट मी कट केला. जे काय त्यांचं गाव वगैरे ह्या गोष्टी बऱ्याचशा असतात, त्या आपण नाही ओपनली करू शकतात. माझा फक्त उद्देश असतो की बाबा तुमच्यापर्यंत ती काय घटना असेल, स्टोरी असेल, ते निदान तुम्हाला सावरण्यासाठी किंवा तुम्ही जपून राहावं याच्यासाठी सांगणं. असं नाही आहे की बाबा न्यूजवाल्यागत इकडचं तिकडचं, ज्याचा त्याचा एक असतं ना लिमिट असतं किंवा ज्याचा त्याचा एक कायदे कानून असतात प्रत्येकाला, तसे मला पण कुठेतरी नियम असतात. असो, आता तुम्हाला कळलं असेल की काय घडलं. ज्या एकदम थांबवून व्यवस्थित वाचा, ज्यांची मुलं बाळं लग्नाच्या तोंडावर आहेत. आणि कधी पण बघा, ज्यावेळेला तुम्हाला अशा पद्धतीनं मध्यस्थीमध्ये आपले पै पाहुणेसुद्धा असतात. आता आमच्यात जर मध्यस्थी बघायला गेलं तर इकडून माझी चुलती होती आणि तिकडून त्यांची चुलती होती. त्यांची सक्की चुलत म्हणजे सक्की चुलती आणि माझी चुलत चुलती या बहिणी बहिणी होत्या. तरी पण आम्हाला माहीत नव्हतं की हे नातं आहे किंवा हे नातेवाईक आहेत आणि आता ते वाळेखिंडीचे आहेत पण ते कोल्हापूरला राहतात. आम्हाला काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढंच माहीत होतं बाकीच्या बहिणी, एक दोन बहिणी वगैरे, पण हे नातं आम्हाला कुणालाच माहीत नव्हतं. माझ्या घरातल्यांना ना यांच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. आणि ज्यावेळेला ते चुलतीनं आणलं, मी जसं म्हटलं ना, माझ्या आत्याची मुलगी बघायला चुलतीने यांना म्हणजे बोलवलेलं होतं, पण त्यांना असं वाटलं की ही थोडीशी शिक्षण वगैरे घेते आणि ही पसंत पडू शकते आणि रस्त्यावरनं म्हणजे आमचा जो रोड होता ना त्याच रोडवरनं जाणारी होती ही पुढं. मग तिनं असा विचार केला की पहिला ही दाखवूया आणि मग ती दाखवूया, कारण तिला असं माहीत होतं की बाबा हा हे सिटीत राहतात थोडंफार, तर आपण थोडंसं ही दाखवूया, म्हणून त्यांनी मला दाखवलं. आणि आता बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर आता असे पै पाहुणे किंवा असे नातेवाईक एकमेकाच्या मध्ये पडत नाहीत. एकमेकांसाठी मुली काढणं, मुली देणं घेणं, मुलगा दाखवणं ह्या गोष्टी करत नाही आहेत. कारण सता म्हणजे आताचा जमाना पण बदललेला आहे. मध्यस्थी कोण व्हावं, काय प्रॉब्लेम आला तर ते कोणाच्या अंगलटी यावं, असं आता सध्या आहे. घरातली अगदी रक्ताची नातीसुद्धा लांब पळतात, लग्न जुळवत नाहीत. त्यावेळेला आपल्याला अशा कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. आणि मग याच्यामध्ये बऱ्यापैकी सांगते 80% तर फसवणूकच होते. आणि आता आमची मुलं लहान आहेत, आम्हाला त्याचं टेन्शन नाही, पण ती ज्या वयात जे आहेत ना, ज्या आया म्हणा वडील म्हणा, त्यांना काय टेन्शन असेल हे मला चांगलं माहिती आहे. कारण आमचा संदीप आर्मीमध्ये असूनसुद्धा आई टेन्शन घ्यायची की तिचं फक्त एवढंच असायचं की मुलगी चांगली मिळावी, आम्हाला काही नको पण मुलगी चांगली मिळावी, असं तिच्या कायम डोक्यात असायचं की आम्हाला काही नको. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगते, एका त्या गोष्टीचा अभिमान पण आहे. आता माझे व्हिडिओ खूप सारे माझे नातेवाईक, पै पाहुणे, खूप गोष्टी म्हणजे खूप जण बघतात. आणि खरं गोष्ट सांगायची, माझ्या आईवडिलांनी दोन्हीकडून पण दोन्हीकडून पण एक रुपयाची मागणी नाही ना, एक गुंज तोळा सोन्याची मागणी नाही, दोन्हीकडून पण, म्हणजे दोघींना पण, हिला पण नाही तिला पण नाही, फक्त मुलगी द्या एवढ्यावरतीच गेलं. बाकी त्यांनी त्यांच्या हौसनं काय दिलं घेतलं हा त्यांचा प्रश्न. त्यामुळे सगळीच माणसं अशी नसतात, म्हणजे कधी कधी मुलाकडची पण म्हणजे अशी लुटणारे असतात, कधी मुलीकडची लुटणारे असतात. आणि खरंच त्या त्यांचे खूप मनापासून आभारी की त्यांच्यासोबत आलेल्या छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यांनी शेअर केल्या. आता बघा, ती गोष्ट त्यांनी थोडक्यात आवरली, थोडक्यात सावरले म्हणून ते वाचले. त्या डिमांड जर पूर्ण करत गेले असते तर मात्र अवघड होतं. तर अजून माहीत नाही की तिला त्यांना फटका बसला असता. फक्त डोक्यात मुलगी आणणं किंवा मुलगा हे करणं हे डोक्यातून काढा. आम्हाला अजून एक 10 वर्ष आहे, 10 वर्षांनं मग आमच्याही मागं ते असणार आहे. तोपर्यंत जमाना बदललेला असणार आहे. काय असेल पुढचं लग्नाचं माहीत नाही. जसं असेल, जसं जग चालेल तसं आपण चालायचं. असो, मी आज ना बऱ्यापैकी इकडची क्लिनिंग वगैरे करून घेतली, कारण इकडं पॅकिंग वगैरे भरपूर असतात आणि इकडं पॅकिंग भरपूर असल्यामुळे कचरा भरपूर होतो. रात्री पूर्ण पोर्च व्हॅक्यूम केलेला आहे. पूर्ण तुम्हाला खालचं जे ग्रॉस दिसत असेल ना, एकदम हिरवळ मस्त दिसत आहे. कारण का टोटली जवळजवळ आहे ना, इकडं जर बघायला गेलं ओपन आहे ना, आणि त्यात आता पॅकिंग वगैरे कचरा अर्ध ठिकं जे आहे ना, इकडं जे कागद कचरा वरतून चिमण्याचं हे सगळं रात्री काढलं होतं आणि थोडंसं इथलं राहिलेलं होतं पुसायचं वगैरे, हे सगळं पुसून घेतलं. हे आम्ही इथं टाकतो आणि आमची जी काही पॅकिंग वगैरे असेल, पॅकिंग जे असते ते असं दिवसभर काही सुरू नसतं, कारण दिवसभर माझं काम असतं, यूट्यूबचं असतं, दादाची साईट असते, ते सगळं असतं. याला एक ठरलेलं नियम म्हणजे वेळ आहे, त्या वेळेत आम्ही इथे येतो आणि मग ती काय पॅकिंग जी असेल ती पुढच्या पुढं करतो. मग रात्र किती का होईना सध्या दिवाळीमुळं. असो चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझ्याकडून थोडं जरी तुम्हाला काय आज मिळालं असेल तर मनापासून आभारी. जाता जाता लाईक करा, मात्र लाईक विसरतात बऱ्याच जणी. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.